श्री मनोहरराव जुमडे व सौ सुनीताताई मनोहरराव जुमडे यांची लाडकी सून मिनल हिच्या डोहाळे जेवणासाठी व ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी इथे आपण जमलेला आहोत. मिनल आणि प्रणव दादाच्या मनात प्रश्न असेलच, मुलगा की मुलगी, हो की नाही? अगं दिवा असो की पणती असो, घर तर उजळणारच आहे ना. सुदृढ बुद्धिमान संतती ही सुदृढ समाजाची निर्मिती करते, मग तो मुलगा असो की मुलगी असो. स्त्री व पुरुष संसारथाची दोन चाकेच आहे आणि त्यांचे महत्व सारखेच आहे. अगं शेवटी तर तू आई होणारच ना. तुला हवं नको ते बघताना, सासरचे माहेरचे अगदी लाड गोड कौतुक पुरवत असताना, तुला हवं नको ते बघत असताना कटाक्षाने काळजीही तितकीच घेत असतात, कारण त्यांच्याच घरी एक सुंदर असा अंकुर उमलणार असतं. त्या अंकुराला मिळते नात्यांचा स्वच्छ प्रकाश, संवादाची खेळती हवा आणि प्रेमाच्या मायेचा पाऊस. अजून काय हवं आहे त्याला? येणाऱ्या बाळामुळे इथे सगळ्यांचे प्रमोशन होणार आहे. आजी आजोबा, काका काकी, मामा मामी, ताई दादा, आत्या मावशी असे सगळ्यांचे इथे प्रमोशन होणार आहे. आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, काय करू काय नको, इथे सगळ्यांना वाटत आहे. आता औक्षण करायचं आहे, 5 जणांनी स्टेजवरती यायचं आहे. औक्षणाचं गीत होणार आहे आणि औक्षण करून घ्यायचं.
ग अक्षवन करू चला, मिळून सखे गाऊ चला, मिळून सखे गाऊ चला, मिनलचे ग अक्षवन करू चला, मिनलचे ग अक्षवन करू चला. सौभाग्याचे कुंकू लावू, मिनलची ग दृष्ट काढू, सौभाग्याचे कुंकू लावू, मीनलची ग दृष्टी.
रंग भारी येला, रंग भारी येला, आनंद भारी येला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला. सौभाग्याची मंगल घटिका, सौभाग्याची मंगल घटिका आली आली ग. हळदी आली माऊली माझी मोठी झाली ग. साजणाची जोडी थांबली ग दारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी. आज मनमनी तन्मनी हरखला ग. रंग भारी येला, रंग भारी येला, रंग भारी येला, रंग भारी येला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला. रंग भारी येला, रंग भारी येला, रंग भारी येला, रंग भारी येला. आनंदाचे गाणे, आनंद गाणे, आनंदाचे गाणे, आनंद गाणे. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू, काय मी झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना ही कळी लाजे, पैंजणापाशी काय हे वाजे, शोधते आता हात साथीचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. होणार हे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार हे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो किंवा ती, पण रंगला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, पण रंगला सांग पडतो किती. शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग. शेवटी आई तू होणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग.
डोहाळे जेवणाचा ताट भारी लागली कुवारी मला. तुला नेसाया शालू हिरवा, तुझ्या वेणीत घालते मरवा. तुला नेसाया शालू हिरवा, तुझ्या वेणीत घालते मलवा. हिरवा हिरवा शालू, हिरवी हिरवी चोळी, हिरवा हिरवा शालू, हिरवी हिरवी चोळी. वेलीला बहर आला बाई, लाजू नको काही, मनातील भावना सांग बाई, मनातील भावना सांग बाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, लाजू नको काही, मनातील भावना. लाडू.
हळूहळू झुलवा झुला सख्यानो, हळूहळू झुलवा झुला. चांद हवा की हवी चांदणी, चांद हवा की हवी चांदणी, तुझ कृष्ण हवा की हवी रुक्मिणी, कृष्ण हवा की हवी रुक्मिणी, हवास राजा की राणी सख्यानो, हवास.
उमलून माझ्या दारी प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली साद तुला मन घाली, तू नजली भवताली रे, सुचवना तूच उपाय आता.
कोण आता कोण? बसा बसा. कोण सांगणार आहे? दोघींचे ऐकू आपण. बसा. सांगा.
कुरकुरे.
वा वा, छान. यांना 2 पॉइंट मिळालेले आहेत. समोरचा प्रश्न आहे, तुम्ही काय करताय सांगा पटापटा. हं? त्वचा की रक्षा करता है.
Lifebuoy.
समोरचा प्रश्न आहे, जीवन के साथ भी जीवन के बाद भी. बसा.
Life insurance, विमा, लाईफ इन्शुरन्स.
एक पॉइंट आलेला आहे यांना. 3 ना. समोरचा प्रश्न आहे, स्वाद सुगंध का राजा.
बादशाह मसाला.
त्वचा की रक्षा करणे आयुर्वेदिक क्रीम. मी कुठे 3 3 काय चाललेलं आहे? काय चाललेलं आहे?
श्रीमती ग्रुपने आज आमच्याकडे डोहाळे जेवणाचा प्रोग्राम केला आणि तो खूपच सुंदर केलेला आहे, खूपच छान झालेला आहे प्रोग्राम. तर मी त्यांचं धन्यवाद करते ते आले.
Thank you, thank you.